नामशेष होणारे व एकेकाळी मराठी राज्याचे अटकेपार झेंडे रोवण्यासाठी वापरले गेलेले भीमथडी तट्ट यांना परत प्रस्थापित करण्यासाठी त्यांचे प्रदर्शन व स्पर्धा घोड्यांची विशेष आवड असणारे रणजित पवार यांनी ठेवले आहे. गेले 6 महिने संस्थेची सर्व टीम प्रदर्शनासाठी तयार होत आहे. जागतिक स्तरावर आपली शेती पोहोचवण्यासाठी व भविष्यातील आव्हान पेलण्यासाठी AI टेक्नॉलॉजीचे लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन ठेवले आहे. हे सर्व ज्ञान आपल्याकडे आणण्यासाठी प्रतापराव पवार व डॉक्टर अजित जावकर यांनी अथक प्रयत्न केलेले आहेत आणि त्यांच्यामुळे मायक्रोसॉफ्ट सारख्या कंपनीने आपणास सहकार्य केले आहे. फार्मवर प्रॅक्टिकल काम आपल्या टीमने सांभाळले, तर या सर्वांचे कोऑर्डिनेशन निलेश नरवडे सरांनी उत्तमरित्या पण काटेवाडीत घालवले. आप्पासाहेबांचे शेतीचे काम व त्यांचा स्वभाव त्यांच्या इतका जवळून कोणी बघितला नसेल. लहानपणीची तालमीतली माती व प्राथमिक शाळेत जाताना तुडवलेल्या फुटाण्याचा सहवास प्रतापकाका कधी विसरले नसावेत. मोठे होऊन इंजिनियर होऊन व पुण्यात राहूनही शेतकऱ्यांना सहकार्य करण्याचे ते विसरलेले नाहीत. ग्रेप इंडस्ट्री शरद काकांनी काढली, चालवली आप्पासाहेबांनी, पण अडचणीतून 80 साली शेतकऱ्यांसाठी ॲग्रोवन वृत्तपत्र काढले ते यांनीच. ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटीत ते गेले असता डॉक्टर जावकर यांच्याशी बोलताना नव्या टेक्नॉलॉजीचा उपयोग शेतकऱ्यांना होईल हे लक्षात आल्यावर त्यांना इकडे बोलवले. मूळचे कोकणातील आपले मराठी डॉक्टर जावकर पण आपल्या शेतकऱ्यांसाठी मायक्रोसॉफ्टला कन्व्हिन्स खर्च करण्याची प्रवृत्ती ही प्रतापकांना चांगली माहीत असल्यामुळे त्यांनी ही टेक्नॉलॉजी स्वस्त होईपर्यंत शेतकऱ्यांना कमी किमतीत मिळावी म्हणून वेगवेगळ्या कंपन्यांकडून CSR fund जमा केला. याचा तंत्रज्ञान संपूर्ण जगदविख्यात तंत्रज्ञानाची मदत घेऊन आम्ही मार्गक्रमण या कार्यक्रमासाठी उपस्थित सन्माननीय व्यासपीठ आणि आपण सर्वांची मी मनपूर्वक आभार मानतो. संस्थेचे अध्यक्ष पवारसाहेब, अजितदादा, सुप्रियाताई यांचे संस्थेला वेळोवेळी प्रशासन अशीच कायम राहण्यासाठी आपले नेहमीच सहकार्य राहील ही अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
कृषीसाठीची पाहायला मिळणार आहे.
पृथ्वीवर कुठलीही शेती नव्हती. आज पृथ्वीवरील एकूण जमीन कंदमुळे गोळा करता करता फूड फॉर वर्क ही झाली. शेतकऱ्यांच्या समस्या प्राधान्य देऊन सोडवण्याचा प्रयत्न यामध्ये राजकीय जबाबदाऱ्या वाढल्या आणि म्हणून संस्थेची जबाबदारी शेतीतील गाढा अभ्यास आणि सामाजिक कार्याची आवड असणाऱ्या साहेबांचे थोरले बंधू आप्पासाहेब पवारांना सोपवली. या पुढची ट्रस्टची वाटचाल शरद पवार आणि आप्पासाहेब पवार यांच्या एकत्रित वाटचालीतून एकमेकांच्या सहकार्यानं सुरू झाली आणि ट्रस्टची तेजोमय मशाल उंच उंच तेवत राहिली. श्रीयुत आप्पासाहेब पवार यांनी परदेशी अभ्यास दौरे करून प्रगत तंत्रज्ञान भारतात आणलं. ड्रिप इरिगेशन आणि अधिक दूध देणाऱ्या संकरित गायी ही त्यांची देण आहे. कृषी तंत्रज्ञान आणि प्रशिक्षणासाठी भारतीय कृषी अनुसंधान परिषद नवी दिल्ली यांच्याकडे कृषी विज्ञान केंद्र अर्थात KVKची मागणी केली आणि 1 ऑगस्ट 1992 साली कृषी विज्ञान केंद्र बारामती अस्तित्वात आलं आणि कृषी आणि कृषीपूरक उद्योगांवर मोठं काम झालं. साहेब पवार यांच्या योग्य मार्गदर्शनाखाली समूहातील प्रत्येकानं खूप परिश्रम घेतले. त्यांनी त्यांच्या आयुष्यातील 25च्या निधनानंतर संस्थेच्या अध्यक्षांनी संस्थेची जबाबदारी देशातील आणि परदेशातील शेतीचा अभ्यास असणाऱ्या सुत्रीला ध्येय मानत शेतकऱ्यांच्या आयुष्यात आधुनिकतेच्या गरजा पुरवण्यास सुरुवात केली. मूलस्थानी जलसंधारण, रेशीम उद्योग, दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन, शेळी पालन, फळ प्रक्रिया उद्योग, बियाणे निर्मिती, स्वयंचलित सिंचन प्रणाली, मृदारोग्य केंद्र, जैविक प्रयोगशाळा, मधामाशी शेती, कृषी शिक्षण आणि संशोधनासाठी कृषी महाविद्यालय स्थापना, इन्क्युबेशन सेंटर अशा विविध प्रकल्पांची उभारणी केली. 80च्या दशकामध्ये संस्थेचे चेअरमन राजेंद्र पवार अमेरिकेतील मिशन स्टेटमध्ये कृषी शिक्षण घेत असताना मिनेसोटा या गावामध्ये त्यांनी प्रात्यक्षिकावर आधारित कृषी प्रदर्शने पाहिली होती. भारतात परतल्यानंतर अमेरिकेमध्ये पाहिलेल्या वेगवेगळ्या आधुनिक विस्तार प्रणालीचा वापर त्यांनी भारतामध्ये सुरू केला आणि डोळ्यांमध्ये साठवून ठेवलेलं परिणामस्वरूप प्रात्यक्षिक आधारित कृषी प्रदर्शन 2015 अखेरीस बारामतीच्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये 110 एकर क्षेत्रावर भरवण्यास सुरुवात केली. शेतकऱ्यांना जगाच्या पातळीवर असलेलं अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि शास्त्रज्ञांचं संशोधन यांच्याशी ओळख करून देत त्यांच्या ज्ञानात भर पडण्याचं काम कृषी या कृषी प्रदर्शनानं गेली 9 वर्ष सातत्यानं केलं आहे. आज देशभरात सर्वात मोठं कृषी प्रदर्शन म्हणून कृषी या प्रदर्शनाला ओळखलं जातं. दरवर्षी नाविन्यपूर्णरित्या याचं आयोजन होत असतं.
आजवर अनेक आंतरराष्ट्रीय संस्था पवार, अजितदादा, सुप्रियाताई आणि सर्व विश्वस्त यांनी सहभागातील 18 लाखाहून अधिक शेतकऱ्यांनी या प्रदर्शनाचा लाभ घेतला आहे. 2050 पर्यंत लोकसंख्या 9 अब्ज होईल आणि अन्न सुरक्षेचे प्रश्न निर्माण होतील आणि या आव्हानाच्या मध्यभागी एक मोठी कृषी क्रांती घडत आहे. या बदलत्या हवामानाचा सामना, पुरवठा साखळीतील अनिश्चितता, मजुरांचा अभाव, जमिनीची कमी होत चाललेली उत्पादकता, आरोग्यावरील घातक परिणाम असे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने AI या तंत्रज्ञानाचा वापर करावा. आर्टिफिशियल इंटेलिजन्स यासाठी ऑक्सफर्ड विद्यापीठ आणि मायक्रोसॉफ्ट यांच्या मदतीनं फार्म ऑफ the future प्रकल्प हाती घेतला आहे.
लोगों ने बोला बारामती जाओगे तुम्हें देखने को मिलेगा कि आइडियल टाउन क्या होता है, कि किस तरह से आइडियल टाउन रन किया जाता है. और जब मैं आया तो everything was beyond expectations. मैं सोच के of this center of excellence is यहाँ पे एक farm of the future launch किया जाए, तो एक ऐसा मॉडल फार्म हो जो हम बाकी दुनिया में किसी भी कोई भी लोग पूछे किस तरह का फार्म, कैसे फार्मिंग कर सकते हैं, लाइक लेटेस्ट AI कैसे अडॉप्ट कर सकते हैं फॉर स्मॉल होल्डर फार्म, उसको हम यहाँ पर देख सके कि बारामती में जाकर देखो यहाँ पर इस तरह से सारा फार्म रन किया जा सकता है.
शेती आता केवळ मेहनत आणि अनुभवावर आधारित राहिलेली नाही, ती आता स्मार्ट तंत्रज्ञानाच्या सहाय्याने अधिक उत्पादक आणि किफायतशीर होत आहे. AI आणि सेन्सर तंत्रज्ञान यामुळे शेतीत आमूलाग्र बदल होत आहेत. 5 अत्याधुनिक AI उपकरणे जी शेती बदलू शकतात. ड्रोन आणि AI ML तंत्रज्ञानाद्वारे ड्रोनने काढलेल्या फोटोंचे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंग तंत्रज्ञानाद्वारे उच्च दर्जाचा हायपर किंवा मल्टीस्पेक्ट्रल कॅमेरा बसवलेले ड्रोन पिकांचे आरोग्य, कीड व रोग, अन्नद्रव्य व्यवस्थापन, पाण्याचा ताण, पिकांचे वर्गीकरण आणि काढणी नियोजन इत्यादी अचूक माहिती गोळा करण्यासाठी उपयुक्त ठरतात. शेतकऱ्याच्या मोबाईलवर संबंधित माहिती पाठवली जाते. मिळालेल्या डेटाच्या आधारे शेतकरी तंत्रज्ञानाच्या सहाय्याने फवारणीचे तातडीने नियोजन करू शकतो. स्मार्ट सेन्सर सिस्टम हे सेन्सर शेतातील जमिनीची आणि पिकांची माहिती रिअल टाइम मध्ये गोळा करतात. जमिनीतील आर्द्रता, मातीतील सामू, ओलावा, विद्युत वाहकता, क्षारता, तापमान आणि पोषण तत्वांची स्थिती नोंदवून शेतकऱ्यांना योग्य सल्ला दिला जातो. यामुळे शेतकऱ्यांना पाण्याचा आणि खतांचा अचूक वापर करता येतो आणि उत्पादन क्षमता वाढते. AI आधारित शेती रोबोट. हे रोबोट डेटा गोळा करून काम करतात. उदाहरणार्थ, जर एखाद्या भागात तण वाढले असेल तर रोबोट त्वरित निंदणी करून समस्या सोडवतात. हे रोबोट 24 तास अचूक काम करू शकतात.
पिकांच्या उत्पादनाची भविष्यवाणी करणारे मॉडेल. AIच्या मदतीने पिकांच्या उत्पादनाचा अंदाज लावता येतो. आधारे पिकांचे भविष्यातील परिणाम समजून घेता येतात. यामुळे शेतकऱ्यांना पिकांच्या उत्पन्नाचा अंदाज घेऊन योग्य नियोजन करण्यात मदत होते. स्वयंचलित सिंचन आणि खत पाण्यासाठी IoT तंत्रज्ञानाचा उपयोग. IoT सेन्सर्सद्वारे मातीतील अन्नद्रव्ये, सामू अर्थात pH, ओलावा, तापमान, आर्द्रता, पानावरील ओलावा, सूर्यप्रकाश, वाऱ्याचा वेग आणि दिशा आणि पावसाचा अंदाज मिळतो. माते पिकांना आवश्यकतेनुसार पाणी पुरवठा होतो आणि अचूक अन्नद्रव्याचं वितरण केलं जातं. या संसाधनाची बचत करताना उत्पादन वाढीस चालना देण्यास मदत करतात आणि या तंत्रज्ञानाच्या मदतीने शेती केवळ स्मार्ट होत नाही, तर वेळ, खर्च आणि संसाधनांचा योग्य उपयोग होतो. भविष्यात अन्न सुरक्षा आणि लोकांची आरोग्याबद्दल वाढती जागरूकता याचा मेळ बसवण्यात AIचा मोलाचा वाटा असेल. बायोसेन्सर वापरून तुमच्या मानवी शरीरात कोणते घटक कमी आहेत त्याची माहिती सेन्सर AI फार्मला पाठवेल. थेट AI form मधील रोबोट ती माहिती संकलित करून तुमच्या शरीराला लागणाऱ्या घटकायोग्य भाजीपाला आणि फळे ड्रोनद्वारे तुमच्या दारापर्यंत पोहोचवतील.
Small farmers, as was part of the Baramati co-op, where you are finally able to, for me, when I see these examples where you can take this powerful technology, but make it have impact where a small landowner is able to improve the yield of their land. And the numbers they shared in terms of reduction in chemicals, 40%, improvement in water usage by 40%, and ultimately yield by 40% was
शेतीकडील बदलता कल लक्षात घेता कृत्रिम बुद्धिमत्तेच्या अर्थात AIच्या सहाय्याने शेतीला पुढच्या स्तरावर नेण्याचे ध्येय संस्थेने ठेवले आहे. यासाठी राज्यातच नव्हे तर देशभरात क्रांती घडवण्यासाठी आपण सर्वजण एकत्र येऊन सज्ज होऊया.
यानंतर उपस्थित पाहुण्यांचे स्वागत सत्काराचा समारंभ होत आहे. मी माननीय राजेंद्र पवार, चेअरमन ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट आणि माननीय सुप्रिया सुळे, खासदार लोकसभा यांना विनंती करते की त्यांनी पाहुण्यांचा सत्कार करावा. सर्वप्रथम आजचे प्रमुख पाहुणे व उद्घाटक माननीय अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचा सत्कार यांनी करावा. मयुरेश्वर अभयारण्यामध्ये आहोत.
बारामतीतील मयुरेश्वर अभयारण्यामध्ये असणाऱ्या चिंकारा जाती प्रिंटिंग तंत्रज्ञानाने ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट आणि विद्याप्रतिष्ठान रोबोटिक सेंटर ऑफ एक्सलन्स यांनी बनवण्यात आलेले आहे. धन्यवाद. पुढील सत्कार यानंतर डॉक्टर अजित जावकर सर, संचालक, ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी. माननीय पंकजाताई मुंडे, पर्यावरण व पशुसंवर्धन मंत्री, महाराष्ट्र राज्य. त्यानंतर माननीय सुनेत्रा पवार, खासदार, राज्यसभा. पुढील सत्कार डॉक्टर प्रदीप पराते, GM NABARD. धन्यवाद ताई. पुढील सत्कारासाठी मी दादांना विनंती करते. आदरणीय पियुष सोनी, सायंटिस्ट, IIT Kharagpur. धन्यवाद दादा. AIचा कृषी क्षेत्रामध्ये प्रभावी वापर करण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला अशा माननीय प्रतापराव पवार, विश्वस्त, ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट बारामती यांना विनंती करते की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित बंधू भगिनींनो, 4 वर्षापूर्वी एक पुस्तक वाचलं. एका चायनीज अमेरिकन एक्सपर्टने लिहिलेलं पुस्तक ते टायफुली हे त्याचं नाव. विषय होता की आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा विषय, त्याच्यामध्ये चायना विरुद्ध अमेरिका विरुद्ध जग, आणि ते पुस्तक झोप होणार होतं.
त्यावेळी मी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे मी अध्यक्ष होतो, जिथे हा विषय शिकवला पण जात नव्हता. आणि चीननी 2000 सालापासून शाळेपासून गोष्टी सुरुवात केल्या होत्या आणि संशोधन त्याचं उत्पादन या गोष्टी प्रचंड भर दिला होता. आणि त्यामुळं चीन हा अमेरिकेच्या काही पटीने पुढे गेला आहे असं त्या पुस्तकात सिद्ध केलेलं होतं. आपण कुठेच नव्हतं. हा विषय जर इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिकवावा या अनुषंगाने निमित्ताने मी डॉक्टर जावकर यांना जी ऑक्सफोर्डमध्ये भेट घेतली, ते माझे मित्र आहेत आणि आमच्या म्हणजे चर्चेमध्ये बाहेर आणि मला त्याचं आश्चर्य वाटलं. आणि त्याच्यातनं आमच्या ज्या चर्चेतनं आणि त्यांच्या बारामतीच्या व्हिजिटमधनं त्यांना असं ध्यानात आलं की बारामती ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट हा जगात उत्कृष्ट ट्रस्ट आहे, जिथे उत्कृष्ट आहे. त्यामुळे मला या बाबतीमध्ये अजून सांगावं वाटतं की याच्या मागचं मूळ काय आहे आणि हे का सुरू झालं. डॉक्टर डॉकांच्यामुळं ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटी बरोबरच मायक्रोसॉफ्ट, बिलगेट फाउंडेशन या संस्था पण पुढे आल्या. त्यांनी त्यांचे सर्वोत्तम लोक बारामतीला पाठवले, आम्ही त्यांना सगळं दाखवलं आणि बिलगेट फाउंडेशनच्या माणसाचे उद्गार आहेत, अशी संस्था भारतामध्ये आहे आणि ती बारामती, त्याचं मला आश्चर्य वाटतं. त्याच्यात दुसरं केंद्र बारामती असेल आणि ते झालेलं आहे. तर याची परिणती या आपल्या ॲग्रिकल्चरच्या एक त्याची लायकी किंवा जे हे होते आपण आज या विचारले आहोत, तर यासाठी काय काय लागतं? तर आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा अनेक विषयामध्ये काम करतो, शेती हा विषय नाही, पण अनेक गोष्टी त्याच्यामध्ये मशीन लर्निंग आहे, IoT म्हणून एक प्रकार असतो, अनेक गोष्टी आहेत. या सगळ्याचा अंतर्भाव आपण इथं करतो आहोत. आणि याच्यामध्ये आपल्या ज्या ज्या लोकांची मदत होईल, बारामतीपासून ते जगातल्या कुठल्या सायंटिस्ट इथं आहेत, उद्देश हा आहे की या सगळ्या गोष्टीतून आपण शेतकऱ्याचं कल्याण करू शकू का? जसं आता सत्या नडेला हे जगातले सगळ्यात प्रमुख मायक्रोसॉफ्टचे अधिकारी आहेत, दिल्लीमध्ये गेल्यानंतर त्यांनी बारामतीची फिल्म पाहिली, आपल्या बारामतीला चर्चा केली आणि ते भारावून गेले. तो माणूस 10 सेकंद टाईम त्यांचा तो 6 एवढं बोलतो, त्याची भलतंच उत्कृष्ट जगात सर्वोत्कृष्ट झालं पाहिजे याची नोंद सत्या नडेलामुळे जगभर झालेली आहे आणि त्याचे आता परिणाम दृश्य परिणाम दिसत आहे. आणखी एक मी सांगू शकेन की इंग्लंडचे बोरिस जे प्राईम मिनिस्टर होते, जॉन्सन बोरिस, ते भारतामध्ये आले 22 साली आणि त्यावेळी आम्हाला सुरुवात झालेली होती त्यांनी 6 कार्यक्रम भारताकरता दिले की इंग्लंड आणि भारत याच्यामध्ये काय काय गोष्टी आम्ही इंग्लंड करू शकेल. त्याचा नंबर 2 बारामती ट्रस्ट आणि ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटी कोलॅबोरेशन होतं. त्याच्यामुळे इंग्लंड हा देश सुद्धा आपल्या कामाला किती महत्व देत होता आणि त्यांनी किती महत्व हे आपल्याला शेतकरी विचारलं की साहेब फरक आहे, तुम्ही तो शेतकरी तोच आहे, जमीन तीच आहे, ऊस तोच आहे, पण तरी सुद्धा तुमचं कमीत कमी उत्पन्न आम्ही 40% वाढवणार आहोत. कमीत कमी तुम्ही 40% खर्च शेताचा ऊसाचा खताचा खर्च कमी करणार आहोत, कमी 40% पाण्याचा खर्च कमी करणार आहोत. त्याच्यामुळं खर्च कमी उत्पन्न जास्त हे सुद्धा म्हणजे फक्त आम्ही त्याचं ज्ञानाचं इनपुट त्याच्यामध्ये टाकलेलं आहे.